नागपूर ते पुण्यात सुरू झाली आहे वंदे मातरम ट्रेन आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने या ट्रेनचा संपन्न झाला उद्घाटन विशेष म्हणजे या वंदे मातरम ट्रेन मध्ये स्लीपर कोच राहणार नाही तर असणार खुर्ची दिवसभराचा प्रवास असल्या कारणाने स्लीपर कोच न ठेवता खुर्च्या राहणार असून नागपूर ते पुणेचा प्रवास होणार अवघ्या बारा तासात या प्रसंगी देवेंद्र फावडेच म्हणाले की मी वैयक्तिकरित्या वंदे मातरम ट्रेनचा प्रस्ताव मानला होता बघूया बातमी सविस्तरपणे आज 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 आमच्या सगळ्यांकरता ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांना ही विनंती केली होती की नागपूर पुणे खूप ट्रॅफिक आहे नागपूर पुणे अनेक वेळा खाजगी बसेसचे भाडी पाच पाच हजार रुपयापर्यंत जातात आणि लोकांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो आणि म्हणून एक वंदे भारत ट्रेन आपण सुरू केली पाहिजे आणि त्या संदर्भात मागच्याच काळात रेल्वे मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता आज प्रत्यक्ष माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते नागपूर पुणे वंदे भारत ट्रेनची सुरुवात झालेली आहे देशामध्ये नागपूर पुणे रूट हा वंदे भारतचा सर्वात लांब पल्ल्याचा रूट आहे यापूर्वी आठशे एक्क्याऐंशी किलोमीटरचा ट्रेन वंदे भारत कुठलीच ट्रेन सुरू झाली नव्हती त्यामुळे ही देखील एक महत्त्वाची गोष्ट आहे की अतिशय वेगाने आणि अतिशय चांगल्या सोयीने युक्त अशा प्रकारे आपल्या नागपूर आणि पुण्याच्या प्रवाशांना याच्यामध्ये प्रवास करता येईल केवळ बारा तासामध्ये हा प्रवास पूर्ण होणार आहे नॉर्मली आपल्याला माहिती आहे सोळा सतरा तास त्या ठिकाणी लागतात आणि अतिशय आरामदायी अशा प्रकारचा प्रवास या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून या वंदे भारत ट्रेनकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांचे आणि रेल्वे मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार मानतो आज त्यासोबत रेल्वेच्या अथॉरिटीशी मी चर्चा केली आहे आत्ता नगरवरनं ट्रेन दौंडला जाते दौंडवरनं पुण्याला जाते एक प्रकारे शंभर सव्वाशे किलोमीटर डी रुटिंग केलं जातं आणि म्हणून मी त्यांना असं सुचवलं आहे की नगरवरनं जर थेट पुण्यापर्यंत आपण लाईन केली तर त्यातनं आपले मोठ्या प्रमाणात वेळही वाचेल आणि डिस्टन्सही कमी होईल आणि त्या संदर्भात पुढच्या काळामध्ये रेल्वे मिनिस्ट्रीशी चर्चा करून त्यांच्या माध्यमातनं हेही काम आम्ही करतो आमचा प्रयत्न असाही आहे की आपण जो छत्रपती संभाजीनगरपासनं पुण्यापर्यंत नवीन एक्सप्रेस वे करतो आहे त्याच्याच राईट ऑफ वेमध्ये आपल्याला जर ही रेल्वे करता आली तर नागपूर पुणे डिस्टन्स रेल्वेचं शंभर किलोमीटरपेक्षा आपल्याला कमी करता येईल त्यामुळे त्याही संदर्भात आज सकारात्मक चर्चा झाली आहे आज के लिए ये बहुत हर्ष की बात आहे नागपुर से पुणे वंदे भारत ट्रेन शुरू हुई है पिछले समय हमने रेलवे मंत्री जी से मांग की थी रेलवे मंत्री जी ने सकारात्मक उसमें निर्णय लेने की बात कही थी माननीय प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से और उन्हीं के हाथों से आज वो निर्णय कार्यान्वित हुआ है और नागपुर से पुणे वंदे भारत ट्रेन चली है इस ट्रेन का सबसे महत्वपूर्ण ट्रेन की बात यह है कि आज तक भारत में जितनी वंदे भारत ट्रेन शुरू हुई उसमें सबसे लॉन्ग डिस्टेंस ट्रेन ये नागपुर पुणे की है आठ किलोमीटर का डिस्टेंस 12 घंटे में ये ट्रेन पूरा कर रही है सारे मेजर स्टेशंस पर यह रुक रही है इसके कारण महाराष्ट्र में विशेष रूप से विदर्भ और उत्तर महाराष्ट्र के लोगों की कनेक्टिविटी पुणा के साथ बहुत बड़े पैमाने पर इसके कारण बढ़ने वाली है और इस ट्रेन को शुरू करने के लिए प्रधानमंत्री जी को मैं धन्यवाद देता हूँ साथ में हमने ये भी मांग की है कि अभी हमारी ट्रेन अहिल्यानगर से दौंड जाती है और दौंड से फिर पुणा जाती है डी रूट होती है इसके कारण 100 किलोमीटर से भी ज़्यादा डिस्टेंस बढ़ता है इसलिए सीधा नगर से पुणे हम लोग रूट तैयार करें जिससे एम को भी फायदा होगा और उसके साथ साथ हमने ये भी ऑफर किया है कि हमारा जो नया एक्सप्रेस वे बन रहा है माननीय गडकरी जी के साथ महाराष्ट्र की सरकार बना रही है जो संभाजी नगर से अहिल्यानगर और अहिल्यानगर से पुणे है उसको ही हम एडिशनल राइट ऑफ वे देकर अगर रेलवे के साथ इंटीग्रेट कर पाए तो ये काम बहुत फास्ट होगा और रेलवे का जो प्रवास है उसमें गतिशीलता भी आएगी उसमें एक घंटा और हम बचा पाएंगे ते, ते तर रेल्वे सांगू शकेल मी आज नाही सांगू शकेल फार सा महत्वाचं आहे कारण अहिल्यानगर ते पुणे आणि अहिल्यानगर ते संभाजीनगर हा सगळा औद्योगिक पट्टा आहे आणि त्याच्या पलीकडे पुण्यावरनं आता ज्या लाईन्स आहेत तीन लाईन आहेत त्याच्या पाच लाईन करणं चाललेलं आहे तिथनं जे एन पी टी पोर्ट अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी करावी अशी आमची चर्चा जे मिणासाहेब आहेत तिथले प्रमुख मध्य रेल्वेचे त्यांच्याशी झालेली आहे आणि ते जर आपण केलं तर एक नवीन फ्रेट कॉरिडॉर आपण तयार करू शकू त्यामुळे या संदर्भात पुढच्या काळात आम्ही कारवाई करू ते आता आम्ही त्यांना पहिल्यांदा त्यांनी एक अलाइनमेंट तयार केली आहे पण आम्ही त्यांना आमची अलाइनमेंट ऑफर करतो कारण आम्ही आता लँड एक्विशन आमचं त्या स्टेजला आहे त्यामुळे आम्ही त्यांना राईट ऑफ वे देऊ शकतो दोनों इंटीग्रेट जाए तो नव्या ने लैंड एक्विजिशन जाती न करता अपने दोनों गोषी इंटीग्रेट करता है देखिए समृद्धि महामार्ग से समांतर जो ट्रेन है वो हम लोग ये चाहते हैं कि वो स्पीड ट्रेन बने जो 250 किलोमीटर तीन सौ किलोमीटर इस रेंज में जो चलती है उस प्रकार की बने इसके लिए कुछ रेलवे मिनिस्ट्री ने भी पिछले समय एक मुंबई नागपुर का अभ्यास किया है लेकिन उस समय समृद्धि नहीं था जब उनका अभ्यास हुआ या समृद्धि बन रहा था इसलिए अब उस अभ्यास को समृद्धि के साथ इंटीग्रेट हम करने की कोशिश करेंगे लेकिन समृद्धि के बाद जब हमने उसको इंटीग्रेट किया तो हमारे ध्यान में आया कि अठहत्तर प्रतिशत राइट ऑफ वे ये हमारे पास है अट्ठाईस करीब बाईस प्रतिशत राइट ऑफ वे जो स्टेशंस के साथ इंटीग्रेट करना पड़ेगा वो अभी हमारे पास नहीं है तो जरूर इसके ऊपर आगे में हम लोग केंद्र सरकार के साथ और रेलवे मिनिस्ट्री के साथ चर्चा करके उस पर कार्रवाई करेंगे